एकच मंत्र, S R T तंत्र.
तंत्र तन देई धन नाही पाहिजे बा.
बिलकुल तन देई धन.
उन्हाळ्यात जमीन शेकू द्यायला पाहिजे.
हम्म.
जर आपण उन्हाळ्यातही पीक घेतलं, जमिनीला आराम नाही दिला, तर आपल्याला जे पावसाळ्यात येणारं पीक आहे, सोयाबीन म्हणा कोणतंही पीक, हे आपलं याचं उत्पन्न घटणार, असं पारंपरिक शेतीमध्ये म्हणजे म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
का उन्हाळ्यात तुम्ही पीक नका घेऊ बा, जमीन शेकू द्या चांगली, खोल नांगरट करा आणि जमीन चांगली शेकू द्या बा.
हम्म.
नाही तर पुढचं जे येणारं पीक आहे त्यामध्ये कचरा तर येईन, सोबतच म्हणता येईन का बुरशीचं प्रमाण राहीन, मर रोग, सोयाबीनमध्ये सुद्धा मर रोग राहीन, पराठीचं उत्पन्न सुद्धा असं कम, म्हणजे जसं बिवडावर आपण घेतो तसं नाही राहणार बा.
हम्म. हो हो. हम्म. हो हो हो. हम्म.
जमीनची एक जे पैलवानपणा आहे ते कमी होऊन जाईल बा.
त्याचं कसं आहे, आता आपल्याला एक पहिलेपासून आपली जुनी परंपरा म्हणा की आपल्या जु आजीबापांची शेती केली, याच्यात असं होतं की आपण उन्हाळभर शेती नांगराची वाळू द्यायची, म्हणजे त्या जमिनीतले असलेलं पोषक तत्वे उघडे करायचे, सूर्यापुढे ठेवायचे आणि तू यायला मारून टाक रे बाबा.
हम्म. हम्म. वाळू द्यायची. हम्म.
म्हणजे जे आपल्या जमिनीत जीवाणू तयार झालेले आहे, याच्यामध्ये आता याच्यात जीवाणू तयार झालेला आहे, ह्या एक बेस बनलेला आहे, याच्यात तुम्ही बारा महिने कंटिन्यू पिकं घेतलात, माझे चालूच आहे, मला तो प्रॉब्लेमच नाही येऊन राहिला.
हम्म, हम्म. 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 हो हो. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला नाही आला का? आता जे पुढचं उत्पन्न आहे, आता आपण जो खरीपमध्ये उत्पन्न घेऊ, जर उन्हाळी जर तुम्ही कोणता मूग लाव मूग लावला, तीळ लावा, जर म्हणजे तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी द्या, जमीन ओली न ओलीच राहील.
हम्म. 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 हम्म.
तर मग याच्या बाद जे तुम्ही पावसाळ्यात आपण कोणतंही लावू, सोयाबीन लावू, हे लावू का, याचा उत्पन्न कमी झालं असा काही प्रॉब्लेम नाही आला आतापर्यंत?
हम्म. उत्पन्न कमी होत नाही राहिला. ह्या बेडचा प्रश्न, ह्या बेड काय करतो आता आपण उन्हाळभर या एखादी पीक घेतलं, याला ओलं करणारच, याला कापून टाकलं की हे काढून झालं, दुसऱ्या दिवशी आपण नवीन टोकली, हा बेड जेवढं पाणी लागते तेवढं धरून ठेवणार, बाकी पाणी इथं नाली नाही ह्या वाहत जाणार.
हम्म. हो. हम्म. हम्म. हा एक बेड बनवायचा म्हणजे एस आर टी मध्ये हा एक सर्वात मोठा फायदा का बेडवर बेड पाणी सो जेवढं लागते तेवढं घेतो, बाकीचं निघून जाते.
स- सर्वात मोठा फायदा आहे घेणार, पण क पाणी कमी चांगला आहे, पाणी जर कमी पडलं तर ते ओलावा पुन्हा टिकून ठेवते.
पाण्याचा निचरा चांगला पद्धतीने होते. हम्म.
ह्या बेडचा ह्या दुहेरी फायदा आहे.
हम्म.
आपल्याला असं वाटते, काही काही लोकांना असं वाटते काही एखाद्याला तुम्ही भरक जमीन आपली हलकी, तिथे जर त्याला म्हटलं की एस आर टी करतो, तो का म्हणते माझ्या वावरात पाणी नाही म्हणते, मग पाणी वरचा नाही आलं कसं, पण त्या ठिकाणी सुद्धा बेड त्याच्यासाठी आहे ना, ते एस आर टीचा बेड जो आहे तो पाणी धरून ठेवासाठीच आहे.
हम्म. हो हो. पाणी नाही. हम्म. म्हणजे पाणी कमी पडलं तरी तरी पण फायदा नाही.
कमी पाणी पडला तरी आपला फायदा आणि जास्त. आणि एक यावर्षी पुन्हा एक दुसरा प्रॉब्लेम जनरेट झाला मधात, आपल्याकडे जे दिवाळीच्या अगोदर पाणी आला होता, हवा पाणी, बऱ्याच लोकांच्या पराठ्या पडल्या त्यावेळेस,
हम्म. हम्म. पडल्या, हो पडल्या म्हणजे झोपून गेल्या पूर्ण.
झोपून गेल्या, पण आपल्या याच्यात तो प्रकार घडला नाही, कारण हवा तर माझ्या वावरात आली, हवेच्या वावरात मी काही सुटलो नाही.
हम्म. नाही. हो. हो, अजून पण झोपून नाही म्हणजे बरोबर आहे.
नाही नाही आता हे झोपल्या त्या वजनानं, त्यावेळेस त्या नाही झोपल्या, नाही तर तेव्हा खूप नुकसान.
हे कापस वजनान झोपल्या कापस. हम्म.
आणि मग का ते पराठी झोपली का मजूर मग बेचाल त्रास करते.
हम्म. वेचायला त्रास करते. तुम्हाला एकरी आठ क्विंटल झाला ना, अजून याच्या बाद पण आठ क्विंटल होण्याची,
आज उद्यापासून तुम्ही चार दिवस लेट आले असते तर तुम्हाला हे दोन वेचाचा एक करेक्ट हिशोब लागत होता, मग शेवटचं बरोबर राहत होतं.
म्हणजे डायरेक्ट एकरी दहाच्या वर तर आहेच तुमचं पराठीचं नियोजन.
हम्म. हम्म.
पारंपरिक शेतीपेक्षा जास्तच उत्पन्न आहे. बस पॉज कर थोडा कमी.
आणि खर्च बिलकुल कमी, खर्चच कमी आहे. सगळ्यात मोठा फायदा एक आहे का दहा जरी झाला, मी तर म्हणतो आठ जरी झाला तर उरणारी रक्कम माझी जास्त आहे पारंपरिकपेक्षा.
हम्म. हम्म. तर आता आमच्या गावामध्येच जे आता सध्याची कंडिशन आहे पराठीची सांगतो, ज्याच्याकडे ओलीत आहे तो तर पराठी काढूनच राहिला, कारण की ह्या वर्षी बोंडळी आली, सर्वीकडे बोंडळी आली.
हम्म. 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 हो
आमच्या गावात म्हणता येईल का तुमच्या पण गावात तुम्हाला जाणवलं सर?
हो हा बरं बरेच जणांचे.
का पूर्ण पराठ्या काढून टाकल्या, पराठ्या काढून आता ज्याच्याकडे उरली ते चना लावत आहे, कोणी गहू लावत आहे, पण म्हणजे पराठी ठेवली नाही.
हं. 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 हो.
पण तुमच्या याच्यात अजूनही बोंड नाही आली, तुम्ही अजून पाणी तुम्ही पाणी दिलं म्हणता.
मी पाणी दिलं. हं, पाणी दिलं.
ते एक <laughs> सर्वात एक हसायला जोगती गोष्ट आहे का तुम्ही या वर्षी सुद्धा पाणी दिलं.
हं. हो.
ज्या वर्षी आपण चणे पेरासाठी सुद्धा सुरुवातीला लोकांनी पाणी न देता असाच पेरून टाकला चना, काहून ऑलरेडी वलीत झाल्यासारखं खूप खूप ओल होतं, खूप कचरे निघले चण्यामध्ये, एवढे कचरे निघले का काही पास काम नाही.
हं. हो. व- खूप ओल होतं जमिनीत, पण आता खूप कचरे निघले. हं. तरी पण चण्यामध्ये कचऱ्यात निघले असेल तरी तेवढी काही लोड घ्यायची गरज नाही, फक्त लोकांची मानसिक तयारी पाहिजे.
हम्म, तणनाशक यूज करा.
तणनाशक आहे त्याच्यात, त्याच्यात म्हणजे कृषी विद्यापीठाने त्याला हे नाही केलेलं आहे, मान्यता नाही दिली, पण हा शेतकऱ्याचा प्रयोग आहे.
हम्म. हो, ते मक्यामधलं तणनाशक.
मक्यामधलं टॅप्रोमॅनाझोन जो आहे हे मारत असतो आणि माझं तिसरं वर्ष आहे, माझ्या चण्यात मारलेलं पण आहे.
हम्म. म्हणजे फायदा आहे.
यावर्षी तुम्ही ते चना पाहिलं, आता या कंडिशनला पाहिलं तर तुम्हाला आठ दिवस झाले मारू असा चना घे घेता तुमच्या व्हिडिओत, बिलकुल असं वाटते तुम्हाला का हा चना याचा गेला.
हम्म. गेला
पण इथून आठ दिवसांनी या, मी तुम्हाला चण्याची वेगळी क्वालिटी दाखवतो. आणि त्याला अजूनही रुपयाचं बुरशीनाशक मारलेलं नाही, एकही झाड तुम्हाला बुरशीनं मेलेलं दिसणार नाही.
नाही नाही.